आज मी घरी बनवले आहेत मोमोज. किती छान बनले आहेत बघा. आणि बाहेर जाऊन खायला जरा नको वाटतं, कसं बनवलं असेल काय, त्यामुळे घरी माझ्या हाताने मी बनवले. आता मी खायला घेते, तुम्ही पण या. चटणी पण बनवली मी घरच्या घरी. हो, ओके. बघू शकता किती छान झालेत आणि असे ट्रान्सपरंट झाले पाहिजे, मऊ मऊ. चटणी पण बनवली एकदम तिखटवाली. आज ना पाऊस चालू होता, त्यामुळे इच्छा झाली मोमोज खायची. आपल्या रेसिपी चॅनलवर व्हिडिओ बनवत नाही मी सध्या. आता ही चटणी आणि हे मोमोज. तर चला तुम्ही पण या, कसे वाटले ते पण सांगा.